नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आता महाराष्ट्रात रेंट ए बाईकची लायसन मिळू शकतील का किंवा मोटारसायकल भाड्याची दुकानं टाकता येतील का? टाकता येतील, परंतु मोटारसायकलवरनं प्रवासी वाहतूक करण्यासाठी अशी कुठलीही परवानगी शासनाला कायद्यानुसारच देता येणार नाही. परंतु मोटारसायकलची दुकानं म्हणजे जसं आपण गावी सायकलची दुकाने असतात, 50 सायकली, 20 सायकली, 30 आणि तासावरती भाड्यानं देतो की ज्याच्याकडे सायकल नाही ते, तर अशी रेंट ए बाईकची दुकानं टाकता येतील आणि परिवहन विभाग त्याला लायसन बी देऊ शकेल. पण त्याला एक शासनाला नियम करावा लागेल की एखाद्याकडे 50 गाड्या हव्या आहेत आणि त्या भाडोत्री गाड्या म्हणून त्याच्यासाठी कलर निश्चित करता येईल आणि ती जबाबदारी म्हणजे जशा सायकली भाड्यानं देतो आपण आणि तशा बाईक महिन्यावरती, 15 दिवसावरती किंवा दिवसावरती एखाद्याला तर ती भाड्यानं देता येईल. समजा माझ्याकडे बाईक नाही आणि मला बाईक पाहिजे एक दिवसासाठी, तर मी त्या दुकानातली बाईक भाड्यानं घेऊ शकतो. तर अशा दुकानांची लायसन देता येतील. हे रॅपिडो फिपिडो जे ऑनलाईनवरनं ह्या चालतात हे सगळं बेकायदेशीर आहे. हे कुणीतरी उगाच आधुनिक माफियानी हे केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यात प्रवाशांना मोठा जीवाला धोका आहे, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. हे बेकायदेशीरच चाललंय, त्यांना कायद्यात तरी येतीलच. पण महाराष्ट्रातील जनतेनं जर तुम्हाला जशी आपण सायकलची दुकान काढतो तसं रेंट ए बाईक म्हणून आपण दुकान काढू शकतो का, काढता येईल का, शासन त्याला परवानगी देऊ शकेल का? 100% तुम्ही जर RTOकडं अर्ज केला की मला बाबांनो ह्या ठिकाणी रेंट ए बाईक मी 50 घेणार आहे आणि मी त्या भाड्यानं देणार आहे, मी त्या गाडीत GPS system बसवणार आहे, मी दिवसावरती ह्या गाड्या भाड्यानं देणार, कुणाला 2 दिवसासाठी देणार, 15 दिवसासाठी देणार, <coughs> मी माझ्या मोटरसायकलला GPS system बसवणार आहे, ही मी भाड्यानं कुणाला गाडी दिली तर ती जबाबदारी संपूर्ण माझी राहील. मला लायसन तुम्ही द्यावं, मी कंपनी ॲक्टमध्ये माझा हा व्यवसाय करणार आहे अथवा मी सहकारी विभागाचं लायसन काढून मी हा व्यवसाय करणार आहे किंवा मी आयुक्तांच्याकडं म्हणजे सहकार आयुक्तांच्याकडे सुद्धा नोंदणी आपण करू शकतो किंवा धर्मादाय आयुक्तांच्याकडे सुद्धा नोंदणी करू शकतो. जर ह्या ॲक्टनं तुम्ही अर्ज केले सा तर तुम्हाला बाईकसाठी लायसन, रेंट ए बाईकसाठी म्हणजे ते प्रवासी वाहतूक करण्याचं वगैरे असं कुठलंही मिळणार देता येणार नाही आणि मागता येणार नाही. आणि मग हे खाली बोंबाबोंब, हे आधुनिक माफिया काय बी करतात ऑनलाईनवाले. ऑनलाईनवाले तर कक्षात येतीलच आणि ह्याच्यात त्रास होणार आहे तो गोरगरिबांना. आता पर्यटक परवान्याच्या गाड्या, ओला कोला हा कमिशन एजंट आहे, पण जर त्याच्याकडं प्रवासी वाहतुकीचा बिल्ला नसला तर हवालदार हजार 10-10 हजार फाईनच मारणार आहेत. त्यांच्या आता दुकानच चालू होणार आहे. RTOवाले बी फाईन मारणार. प्रवासी वाहतूक करायला बिल्ला लागतो. टू व्हीलरला जर शासनानं परमिशन दिली तर संपूर्ण धोका आहे. ते मध्ये पार्टिशन वगैरे ह्या खाली ह्यांचे हे व्यवसाय करणारे काय बी बोलतात, पण हे प्रॅक्टिकली कुठलंही होणार नाही. पण रेंट ए बाईक म्हणजे मला स्वतःचं मोटरसायकल भाड्यानं द्यायचं दुकान काढणार आहे मी, 50 मोटरसायकल, 100 मोटरसायकल घेणार आहे, त्या माझ्या मोटरसायकलचा कलर असा राहील. सरकारनं जर ह्याच्यावरती काय टॅक्स वाढवला तर मी तो भरायला तयार आहे. म्हणजे भाडोत्री वाहन म्हणजे प्रवासी वाहतूक करता येणार नाही. हे रॅपिडो फिपुडे हे सगळे यांची ब्लॉक करून टाका सगळी. हे कमिशन एजंट आहेत, लोकांना लुटतात. काय यांच्याकडे लायसन बिसन काय नाही, कुठली सरकारनं बाईकला परमिशन दिलेलं नाही. आणि प्रवाशांनी सुद्धा बाईक बुकिंग करून आपला जीव धोक्यात घालू नका, ही बेकायदेशीर आहे. पण महाराष्ट्रातील मराठी लोकांना हा एक व्यवसाय निर्माण होईल. जशी सायकलची दुकानं असतात असं तुम्ही बाईकचं दुकान काढू शकता. पण आम्ही शासनाकडं पहिल्यापासूनच आमचा दावा आहे की कमीत कमी त्याच्याकडं 50 मोटरसायकल हवे आहेत. त्याला GPS system पाहिजे, शिवाय त्यानं यंत्रणा उभा करावी लागेल. आणि कुणाला त्यानं गाडी भाड्यानं दिली आणि तो जर आला नाही तर ती जबाबदारी त्या दुकानदाराची आणखीन त्या दोघांची आहे. म्हणजे त्याचं व्हेरिफिकेशन करूनच त्यानं गाडी द्यायची आहे. पण त्याला तो व्यवसाय मग तो दिवसाला 1000 रुपये बी घेईल त्याच्याकडनं भाडं, नाहीतर फुकट बी देईल तो, पण ती जबाबदारी त्याची आहे. त्या गाड्यांना कलर वेगळा होईल. तर रेंट ए बाईकचं लायसन मिळू शकेल का? लायसन मिळू शकेल. आणि मला वाटतंय मराठी लोकांनी प्रत्येक गावातून एक एक जरी अर्ज गेला, आपल्या तालुक्याच्या ठिकाणी 2-4 दुकानं झाली किंवा काय, तर रस्त्यावरती होणाऱ्या वाहनांची कोंडी कमी होईल. कारण लोकांना मग काय ह्याची लाखाची 2 लाखाची गाडी घ्यायची आणि हप्ते भरत बसायचं. पण 1-2 दिवसासाठी जर बाईक लागणार असेल तर त्यांची ती भाड्यानं घेऊ शकेल. जशी सायकल भाड्यानं आपण घेतो तशी रेंट ए बाईक अशा दुकानाला लायसन मिळू शकेल. आता ज्या मराठी लोकांना अशा पद्धतीनं व्यवसाय करायचा असेल तर मला वाटतं निश्चित त्यांनी आपापल्या RTOकडे जरी अर्ज केला तरी त्या अर्ज मंजुरीला गती येईल आणि त्याच्यातून व्यवसाय निर्माण होईल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.